Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस होता हा janmashtamiच्या आदल्या दिवसात. तर नेक्स्ट डे janmashtamiसाठी जो जो सामान लागणार होता मी सर्व घेऊन आली होती. दही, दूध आणि ताक आणलेलं होतं मी. ते ताक फक्त आम्हाला कढी करण्यासाठी लागणार होतं, कारण जेवणात आज खिचडी आणि कढीचा प्लॅन होता. मी म्हटलं शॉर्टकट आवरून घेऊया, कारण मला डेकोरेशन करायचं होतं. तसं खिचडी आणि कढी आमच्या घरात कोणाला आवडत नाही, पण कधीतरी ना मनवावं लागतं ह्या गोष्टींसाठी, कारण भाजी चपाती आपण करत राहिलो ना मग आपल्याकडून नाही होत एवढं. म्हणजे खिचडी करायची असली ना मग त्याच्यासोबत कढी पाहिजेच, तरच ती खिचडी खाल्ली जाईल. म्हणून मग मला ना असं वाटतं की भाजी चपाती केलेली बरी असते, पण असं एक मनात ते आपलं भरलं गेलेलं आहे की खिचडी आणि कढी जी आहे ते सोपं ऑप्शन आहे, म्हणून मग आपण तेच चूज करतो. आणि मी आज तेच बनवलं होतं. झटपट जेवण होऊन किचन आवरून घेतला आणि लगेचच मी डेकोरेशन बनवायला बसली. आता डेकोरेशन जेव्हा मी करत होती तेव्हा मला ऑलरेडी 12 वाजलेले होते आणि उशीर खूप झालेला होता. पण म्हटलं आत्ता डेकोरेशन करून घेतलं ना सकाळी पटकन अभिषेक करता येईल. आणि तसंही मी janmashtamiचं डेकोरेशन आदल्या दिवशीच करून घेते, कितीही मला लेट झाला तरी. तर मला जवळपास मी 12 वाजता हे करायला लागले तर 1 की 1:30 मला काहीतरी वाजलेला होता तेव्हा. तर पटकन मी आवरून घेतलं होतं. सोपं होतं, काही जास्त मेहनत करायची नव्हती. पण एकटीची मेहनत असली की मग वाटतं कोणीतरी मदतीला पाहिजे. आणि गणपतीच्या वेळेस पण असंच होतं, पण तेव्हा ना भरपूर जण येऊन जातात मला मदतीला. janmashtamiचं छोटंसं असतं म्हणून मग मी ना करून घेते एकटीच. आणि इथे मी आता सोपं ऑप्शन निवडलं होतं की टीव्हीच्या खालीच हे डेकोरेशन करूया, कारण janmashtamiचं माझं डेकोरेशन इथेच असतं. आमच्या ज्या घराच्या दिशा आहेत ना त्या पूर्व पश्चिम, तर एक दरवाजाकडे आहे आणि जी पश्चिम आहे ती खिडकीकडे आहे. त्यामुळे काय होतं माहिती आहे, डेकोरेशन कुठं करायचं हे मोठं टेन्शन असतं. आणि माझ्या खिडकीकडे जे आहे ते मी बेड ठेवलेले आहेत, तिथे मग मला नसतं. आणि एवढ्याशा डेकोरेशनसाठी आपण सर्व सरकवायचं इकडे तिकडे, तर मग ते अजून जास्त हेक्टिक वाटतं. त्यामुळे मग मी ना इथे छोटंसं डेकोरेशन करून घेते आणि छोटीशी पूजा पण मांडली तरी चालते. पण कसं असतं, एक आपल्या मनासाठी असतं की मनाला समाधान म्हणून आपण ह्या गोष्टी करत असतो. चला, डेकोरेशन माझं बऱ्यापैकी डन झालेलं होतं. आता इथे माझ्याकडे ना मातीची भांडी होती, छान मस्त मस्त मातीची भांडी. तुम्हाला स्पेशलमध्ये बघायची असेल ना मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला दाखवेल. खूप छान छान माझ्याकडे मातीची भांडी आहेत, मी गावाकडून आणलेली होती आणि यामध्ये बराचसा सामान janmashtamiचाच आहे. सो मी ते सर्व आता काढून घेत होती, कारण ते जर तिथे ठेवलं ना तर खूप छान दिसतं. त्यामध्ये उखडही आहे, त्यानंतर मटका आहे एक दह्याचा आणि तुळशी वृंदावन आहे. त्यानंतर जे जातं असतं ना ज्यावर गहू वगैरे दळले जायचे आधी ते आहे. बऱ्याचशा गोष्टी आहे, चूल आहे, खापर आहे. सो ह्या गोष्टी आहेत त्यामध्ये बऱ्याचशा त्यातल्या ज्या janmashtamiसाठी लागतात ना त्या सर्व मी काढून घेतल्या. आता वेळ होती लायटिंगची, लायटिंग पण टाकून घेतली मी. एकदा विचार केला की सकाळी टाकते लायटिंग, आता जाऊ दे कंटाळा आलाय, पण म्हटलं नको, सकाळचं काम सोपं होऊन जाईल, आता आहे हिंमत तर करून घेऊया, म्हणून मग मी लायटिंग पण टाकायला घेतली आणि झटपट माझं काम डन झालं. आणि फायनल माझं डेकोरेशन इतकं छान दिसत होतं ना, खूप मस्त वाटतं. जशी पण लायटिंग चालू होते तशी डेकोरेशनमध्ये चार छान लागून जातात, इतकं छान वाटायला लागतं आणि मी स्वतःच खुश होत होती. आता मी इथे नवऱ्याची हेल्प घेतली थोडीशी, त्यांना विचारलं की एवढं भरपूर आहे की आजूबाजूला अजून त्या ज्या झेंडूच्या माळ असतात ना आर्टिफिशियलवाल्या, त्या लावू का असं त्यांना विचारत होते, पण ते बोलतात नको, एवढं छान दिसतंय आणि खूप मस्त झालं, चला आता झोपून घे, सकाळी पण तुला लवकर उठायचं आहे म्हणून. आणि सकाळी मला तसं 4 वाजताच उठायचं होतं, कारण पूर्ण घर आवरून नैवेद्य बनवायचा होता.
My beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. आज आहे janmashtami आणि इंडिपेंडन्स डे. तुम्हाला सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा आणि janmashtamiच्या मन भरून शुभेच्छा. सो आत्ता मी बसते अभिषेक करण्यासाठी आणि घरातलं सर्व आवरून झालं आहे माझं. मी पण रेडी झाली आहे, मस्त साडी घातलेली आहे. आत्ता बसते मी अभिषेक करण्यासाठी. नैवेद्य माझा रेडी झालेला आहे. छान फ्लावर बटाट्याची भाजी, डाळ भात, चपाती असा नैवेद्य मी बनवलेला आहे आणि थोडेसे लाडू वगैरे मिठाई सर्व काही राहीलच. तर चला आता पटकन मी अभिषेक करून घेते, उशीर व्हायला नको. आणि त्यानंतर आरती वगैरे करून मग आपली जे सकाळची पूजा आहे नैवेद्य दाखवून ते सर्व संपन्न होईल आणि त्यानंतर मग संध्याकाळची पूजा राहील. सो चला पटकन आवरूया.
फायनली सर्व काही आवरून मी इथे बसली होती अभिषेक करण्यासाठी. आणि जो काही देवाची पूजा आहे ना, मी माझ्या पद्धतीने करत असते. आपल्या मनात भाव असला ना की आपण सर्व काही करू शकतो, फक्त मनात भाव चांगला पाहिजे. बाकी तुम्ही कशीही देवाची सेवा करा, तुम्हाला जेवढं वाटत असेल ना तेवढी सेवा करा, किंवा तुमच्याने नाही सेवा होत असेल जस्ट असं आरती वगैरे म्हणून घ्या एखादी, तरीसुद्धा देव ती स्वीकार करून घेतो. फक्त मनातून करा, मनात भाव चांगले पाहिजे तर आपलं सगळं काही देव आपलं म्हणजे काही चुका असतात ना ते आपण पदरात घेऊन घेतो, असं देवाची लीला असते. पण आपण सर्व मनापासून केलं पाहिजे. इतकं काही पूजेचं मला माहिती नसतं एवढं की कसं करतात, काय करतात, म्हणजे कशा प्रकारे कुठले मंत्र वगैरे बोलतात, काही मला माहिती नसतं. पण एक आवड आहे माझी, लड्डू गोपालवर खूप श्रद्धा आहे, कृष्ण भगवान माझ्यासाठी सर्व काही आहे, म्हणून मी ना ही janmashtami वगैरे सर्व काही सेलिब्रेट करत असते. आणि इथे आता अभिषेक वगैरे झाला आहे, सकाळचा अभिषेक होता आणि दिवसभर आता जे लड्डू गोपाल आहेत ते चौरंगावर बसलेले असतील आणि रात्री जे आहे त्यांना पाळण्यात टाकलं जाईल. तर इथे माझा अभिषेक वगैरे झाला, मग मी आरती पण करून घेतली. आरती म्हणजे इथे खाली फक्त मंत्र वगैरे बोलून घेतले. आता त्यांना मी वरती आसनावर बसवेल आणि मग त्यानंतर आरती वगैरे करून घेईल. सो ही अशा प्रकारची सकाळची पूजा. ड्रायफ्रूट्स जे असतात आपल्याकडे त्याचा भोग त्यांना सकाळी दाखवला जातो आणि तुमच्याकडे जर मिठाई, दही वगैरे तर लागतंच आपल्याला, janmashtamiसाठी आपण आणतोच, तर तो पण भोग सकाळी दाखवून द्यायचा. आणि मी ड्रायफ्रूटचा भोगही दाखवते. आता आरती अजून मी बाकीच ठेवलेली होती. आधी म्हटलं रांगोळी वगैरे काढून घेऊया, मग जरा चांगलं वाटायला लागून जातं.
तर इथे मी रांगोळी काढून घेत होती आधी आणि मग नंतर मी देवाची जी आरती वगैरे आहे ती करून घेईल. सो रांगोळी एवढी काही खास मला येत नाही. जे बोट आहेत माझे ते रांगोळीसाठी वळतच नाहीत, पण म्हणून मी ना ती लाल कलरची जी बॉटल आहे ना मागे ती घेते. पण आज काय माहिती त्याच्याने रांगोळी पडतच नव्हती, मग मी हातानेच काढून घेतली. आणि अशा प्रकारचा दहीचा मटका आणि बासरी मी इथे काढलेली होती. जमली आहे का कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच. त्यानंतर आता इथे आरती करायला घेतली होती आणि आरती काही नाही 5 ते 6 मिनिटाची असते, पण खूप छान आरती आहे आणि आरती म्हणताना पण मला एकदम छान फील येतो. चला आता ही वेळ होती इथे संध्याकाळची आणि इथे आता मी श्रीकृष्णाला जे आहे ते जन्मासाठी टाकत होती. तर त्यांचा जो सकाळी घातलेला ड्रेस असतो तो काढून घेतला होता इथे आणि फुलांमध्ये त्यांना अशा प्रकारे झोपवून एक काकडी ठेवून द्यायची साईडला. आणि हे आपण रात्री डायरेक्ट 12 वाजता काढणार आहोत. तर हे मी जवळपास 7 वाजता जन्माला त्यांना टाकलेलं असतं. आणि मग इथे बघा आता मी तुम्हाला टायमिंग दाखवत होती की अशा टायमिंग मी इथे बघत असते आणि जसंही 12 वाजतात मग तेव्हा मी पुढचा अभिषेक वगैरे त्यांचा जन्म करायला घेते आणि पुढचं जी त्यांची सेवा असते मग ती सर्व होते. सो हे सिम्पल सोबर पूजा मी करते. बाकीच्यांची पद्धत वेगळी असेल, काहीतरी बरंच जण जो तो ज्याच्या त्याच्या प्रकारे सेवा करत असतो लड्डू गोपालची. सो मला जशी करता येते ना त्या प्रकारे मी करते आणि जास्त काही मेहनत नसते याच्यामध्ये, जास्त काही असं डिटेलमध्ये मी पण नाही दाखवलं तुम्हाला, कारण मला स्वतःला जे मनातून भाव येतात ना ते मी करत असते. समोरच्यांची पूजा करण्याची पद्धत वेगळी असते, बऱ्याच लोकांची वेगवेगळी पद्धत असते. घर बदललं की सर्व बदलतं, तशाच प्रकारचं असतं. सो मी इथे माझ्या प्रकारे आणि तसंही मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे की मी पूजा वगैरे जे आहे ते एवढं काही सांगत बसत नाही कोणाला, कारण काय असतं माहिती आहे, ज्या गोष्टीचं ज्ञान मी दुसऱ्याकडून घेत असते ते ज्ञान मी तुम्हाला काय देणार, म्हणून मी ना ते सांगतच नाही की कशा प्रकारे ही पूजा करायची ती करायची, हे मी नाही सांगत. मी काय करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सो इथे आता रात्रीचा अभिषेक झाला आणि त्यानंतर मग आता मी ना मस्त त्यांना चंदन वगैरे लावलं आणि नंतर गुलाबजल होतं ते लावून दिलं, अत्तर लावलं, खूप छान प्रकारे त्यांची सेवा केली. आता मी इथे त्यांचा टिळा काढत होती. माझे जे बाळकृष्ण आहेत ते छोटे आहेत, त्यामुळे ना थोडंसं काडीचं साह्य घेऊन असं ते हे करावं लागतं, जे त्यांचा टिळा असतो ना तो काढावा लागतो, कारण बोट आपलं मोठं असतं आणि त्यांचं जर टिळा लावण्याची जागा आहे ती छोटीशी आहे म्हणून. आता हा नवीन एकदम सुंदर लाल कलरचा ड्रेस मी आणलेला होता आणि तो
कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
अशा प्रकारे पाडणा वगैरे म्हणून घेतला आणि नंतर मग जी पूजा होती पुढची, नैवेद्य दाखवण्याचं, भोग दाखवायचा त्यांना, हे सर्व काही डन करून
10व्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो.
अशा प्रकारे पाडणा म्हणून आरती म्हणून मी janmashtami ची पूजा जी आहे ती संपन्न केली. आणि उपवास जो होता माझा तो मी कालच पकडलेला होता. बऱ्याच लोकांनी गोपाळकाल्याच्या दिवशी उपवास पकडलेला आहे.
पण मला माहिती होतं, म्हणजे मला सांगण्यात आलं होतं की 15 तारखेला janmashtami च्या दिवशीच उपवास पकडायचा आहे, मग मी त्या दिवशी पकडून घेतलेला होता. सो जो तो आपल्या आपल्या हिशोबाने हे करत होतं. सो अशा प्रकारची ही छोटीशी janmashtami ची पूजा माझ्या घरी झाली. I hope की तुम्हाला खूप आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. लड्डू गोपाल तुमच्या आयुष्यात पण सुख, शांती आणि आनंद कायम असू देत आणि तुमच्यासोबत त्यांचा आशीर्वाद कायम माझ्यावरही असू देत. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.